नमस्कार, मी तन्वी गणेश काटे.
नमस्कार, मी प्रेरणा किशोर इंगळे.
नमस्कार, मी सोनल विठ्ठल नांदणे.
नमस्कार, मी सिया दीपक सांगळे. आम्ही आता तिसरीत शिकतो. आम्ही तुमच्या पुढे एक छोटंसं नाटक सादर सादर करीत आहोत. त्या नाटकाचे नाव पाणी किती खोल.
पाणी
चला तर बघूया. आता मी खरंच म्हातारी झाली आहे. हा कडबा काही चावेना मला. अरे बाळा, इकडं ये. ही कड अरे बाळा, माझं एक काम करशील?
हो, सांग ना.
ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट घडता येईल.
दे मला पेंडी बांधून, एक रिकाम पोता सुद्धा दे. कुट्टीसाठी आत्ताच कापून घेऊन येतो.
वखाली वखाली अजून ते दोरी
आहे बेटा.
दोरी कुठे आहे तुझ्या?
पोताला बांधला. बैल काका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचाय. आजीसाठी कडबा कापून आणायचाय. पण पण मी पाण्या नदीच्या पाण्यातून जाऊ शकेल का? पाणी तर जास्त दिसतंय, मला भीती वाटते. अरे का अरे काळजी करू नको, गुडघ्या इतकंसं पाणी आहे, आरामात जाशील.
अरे वेड्या, कुठं चाललायस? नदीचं पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर.
खारुताई, पाणी जास्त नाही असे बैल काकांनी सांगितले. मला आरामात जाता येईल असे ते म्हणाले.
मुळीच नाही. कालच माझी एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर. का रे, लगेच परत आलायस? कुट्टी बंद होती का?
नाही ग आजी, मी कुट्टीला गेलोच नाही. नदीपासून परत फिरलो. नदीला पाणी तर जास्तच आलंय.
अरे असं कसं होईल? सकाळीच तर गाढव दादा आला नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता.
अगं, मला बैल काकांनी असे सांगितले की नदीला पाणी कमी आहे. पण खारुताईने खारू पण खारुताईने पण खारुताईने पण खारुताईनं सांगितले की तिची मैत्रीण पाण्यातून वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत फिरलो.
अरे नीट विचार कर, बैल काका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी, मग तिला पाणी जास्तच वाटणारच ना.
मग तुला घाबरायचं काय कारण?
खरंच की, आलं माझ्या लक्षात. आत्ताच तुझ्यासाठी कडबा कापून घेऊन येतो.